संध्याकाळी भाजी पोळी करायचा कंटाळा आला किंवा संध्याकाळी भाजी काय करायची याचा विचारही आला तरी खूप टेन्शन येतं, तर अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ करून खाऊ शकता. तर खूप झटपट होतो आणि सर्वजण आवडीने खातील इतका छान चविष्ट लागतो. तर आज आपल्याला असा हा पदार्थ कसा करायचा ते बघायचा आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि हे छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला हे मीठ आणि तेल लागलं पाहिजे. आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण हा घट्ट गोळा मळून घेऊया. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा मस्त आपला नरम असा मळून तयार झालेला आहे. तर पाच मिनटं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर इथं मी एक मोठं टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, अर्धा जुडी पालक घ्यायचा आहे आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. तर इथं मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं गरम झालं की यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजत आला की यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. तर एक चम्मच लसूण पेस्ट घेतलेली आहे, तर ती मस्त भाजून घ्यायची आणि दोन चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद टाकायची आहे आणि हे पण मस्त भाजून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि हे मस्त नरम पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये आणखी काही भाज्या वापरायच्या असतील तर तुम्ही वापरू शकता. इथे मी फक्त टमाटर आणि पालकच वापरलेली आहे. तर यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं, तर चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं आपल्या ह्या भाज्या नरम पडतात आणि याची ग्रेव्ही छान होते. एक चमचा इथं मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा. या पदार्थाची टेस्ट आणखी छान येते आणि ते खायला पण खूप मस्त लागतं. तर बघा आता याची छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन ते तीन ग्लास असं भरपूर पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण कणकीचे जे गोळे बनवू ते यामध्ये छान असे शिजल्या गेले पाहिजे, यासाठी आपल्याला जास्त पाणी वापरायचं आहे. तर मी इथं आणखी पाणी टाकणार आहे.
तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी यामध्ये टाकू शकता. तुम्हाला रस्सा हवा असेल तर यामध्ये जास्त पाणी टाकायचं. तर हा गोळा पण आपला मस्त नरम झालेला आहे. तर मी इथं थोडं आणखी पीठ टाकून घेते आणि याला थोडं चोळून घ्यायचं आहे. तर यामधले आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे किंवा असा एक लिंबा एवढा आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आणि गोल मस्त हातावर चोळून असा करून घ्यायचा आहे. आणि नंतर यामध्ये थोडंसं दाबून घ्यायचं आहे बोटाने. तर बघा याचा आकार असा येतो. तुम्हाला ज्या आकाराचे गोळे करायचे त्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे असे गोल गोळे करून घेतलेले आहे. हाताला चिटकत असल्यास थोडं पीठ लावून घ्यायचं आणि नंतर असा गोळा करून मध्ये बोट बुडवून असा खोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मी इथं गोळे करून घेतलेले आहेत. आणि हे गोळे आपल्याला या उकळत्या रस्स्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर रस्स्याला उकळी पण छान आलेली आहे. आता हे सर्व गोळे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे किंवा तुम्ही वेगळे एखाद्या पाण्यामध्ये पण हे उकळून नंतर फोडणी देऊन पण घेऊ शकता. तर आता यामध्ये आपण हे सर्व गोळे टाकून घेणार आहोत. तर इथं मी सर्व हे गोळे यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हे गोळे आपल्याला मस्त शिजू द्यायचे आहे. तर यामधलं बऱ्यापैकी पाणी आटू द्यायचं आहे. शिजताना यामध्ये पूर्ण पाणी हे आटून जातं किंवा तुम्हाला रस्सा हवा असल्यास याला जास्त पाणी टाकायचं, म्हणजे त्यामध्ये थोडा रस्सा पण राहतो. तर रस्सा पण खायला खूप मस्त लागतो याचा. आणि आपण पालक टमाटर टाकलं त्यामुळे याची ग्रेव्ही पण होते. इथं मी एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर आपल्याला यावर टाकून घ्यायची आणि हे छान शिजू द्यायचं आहे. तर यावर झाकण ठेवून हे दहा मिनटासाठी शिजायला ठेवायचं आहे. तर बघू शकता दहा मिनटं झालेली आहे आणि मी यावर झाकण ठेवलेलं होतं. तर आता बघा मस्त हे शिजल्या गेलेलं आहे आणि याला ग्रेव्ही पण छान झालेली आहे. तर हे खायला खूप मस्त लागतात, सर्वजण आवडीने खातील. तर नेहमी शेंगोळे किंवा संध्याकाळी खिचडी केल्याऐवजी तुम्ही हे असा पदार्थ करून खाऊ शकता, खूप मस्त लागतो. तर बघू शकता आपला हे मस्त झटपट पदार्थ तयार झालेला आहे. संध्याकाळच्या वेळेला खाण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. झटपटही होतो आणि चविष्टही लागतो. सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे, सर्वजण आवडीने खातील. यासोबत ही ग्रेव्ही पण खूप छान लागते खायला. तर अशाच पद्धतीचा तुम्ही पण नक्की पदार्थ ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.